नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. गेल्याच आठवड्यामध्ये युक्रेन आणि रशिया यांच्या युद्धाला तीन वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आपण एक कार्यक्रम केला होता. मात्र हा कार्यक्रम थोडासा भारताच्या दृष्टीने का आणि कशा पद्धतीने महत्त्वाचा ठरू शकतो याबद्दलची चर्चा त्या कार्यक्रमामध्ये आपण केली नव्हती आणि म्हणूनच आजच्या या कार्यक्रमाचं किंवा आजच्या या भागाचं प्रयोजन आहे. आणि यासाठी मार्गदर्शन करणार आहेत भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले सर. सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनःपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, भारताने या युद्धातनं काय धडे घेतले किंवा काय शिकला याच्यावरती तर चर्चा करणारच आहोत, पण तरी सुद्धा एक प्रश्न वारंवार मनामध्ये येतो की पूर्वीच्या काळी ज्या वेळेला युद्ध लढली जायची त्यावेळेला सरळ सरळ हा विजेता आणि हा पराजित झालेला देश किंवा हे पराजित पक्ष असं आपल्याला बघायला मिळायचं. या युद्धामध्ये तीन वर्षानंतर सुद्धा असं खात्रीने आपण म्हणू शकतो की हा पक्ष थोडासा वरचढ आहे किंवा ह्याचं पारडं थोडंसं जड आहे, असं काही आपण म्हणू शकतोय?
हो, आता तीन वर्ष झाल्यामुळे एक डेफिनेट आपल्याला एक त्याच्यामध्ये निर्णय किंवा एक निष्कर्ष काढता येतो की रशियाचं वर्चस्व, रशिया असंच युक्रेनपेक्षा जास्ती ताकदवर होतं आहे आणि त्यामुळे रशियाला त्यांचे जे काही त्याच्यात ऑब्जेक्टिव्ह होते, त्याच्यात जे काही त्यांना घडवून आणायचं होतं या युद्धातनं किंवा या युद्धामध्ये त्यांना जे त्यांना जे ऑब्जेक्टिव्ह आणि एम ज्यांचे होते ते अचीव्ह करण्यासाठी त्यांनी हे युद्ध सुरू केलं होतं दोन हजार बावीस मध्ये. तर त्याचं जवळजवळ नव्वद टक्के त्यांनी आपलं जे काय उद्देश होते ते त्यांनी ते अचीव्ह केलेले आहेत. त्यामुळे असं म्हणता येईल की रशिया याच्यात रशिया वरचढ आहे. आउटराईट विजेता अजून नाही सांगता येत, कारण अजून युद्ध संपलेलं नाही, युद्धविराम झालेला नाही. युद्धविरामाची विरामाचे प्रयत्न सगळीकडे सुरू आहेत, अमेरिकेपासून युरोपपर्यंत, आणि त्यामुळे आत्ता रशियाचं वर्चस्व राहिलेलं आहे आणि रशियाला जे पाहिजे होतं त्यांना या पहिल्या तीन वर्षाच्या टप्प्यामध्ये सगळं त्यांनी हस्तगत केलेलं आहे.
सर, या युद्धामधनं अजून एक गोष्ट महत्त्वाची लक्षात आली की सैनिक, जमिनीवरती लढणारे सैनिक जसे महत्त्वाचे आहेत तशाच पद्धतीने तुमच्याकडे अत्याधुनिक शस्त्रास्त्र असणं किंवा तंत्रज्ञानाची त्याला जोड मिळणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अगदी खरं आहे, कारण एक चार वर्ष पाच वर्षापूर्वी अझरबैजान आणि आर्मेनियामध्ये जेव्हा युद्ध झालं होतं, त्यावेळेस अ, लोकांनी एक निष्कर्ष काढला होता, एक अ, निर्णय घेऊन टाकला होता, की आता फक्त ड्रोनच्या द्वारे युद्ध होईल, ड्रोन आणि काउंटर ड्रोनच्या द्वारे युद्ध होईल, त्याच्यामध्ये सैनिकांची जरूर पडणार नाही, टेक्नॉलॉजीच्या आधारावरतीच युद्ध जिंकली जातील. असा एक अ, बऱ्याच ठिकाणी अशी वंदता झाली होती. लोकांनी त्याच्यात अ, म्हणजे तशी तयारी करायला पण सुरुवात केली होती बऱ्याचशा देशांनी. पण अ, रशिया आणि अ, युक्रेन आणि थोड्या बहुत प्रमाणात इस्रायल आणि हमासचा जो संघर्ष आपण गेल्या तीन वर्षात बघतोय, त्याच्यामध्ये हे दिसून येतंय की सैनिकांचं अ, स- जे महत्त्व आहे ते काही कमी झालेलं नाहीये. कारण शेवटी मॅन बिहाइंड the machine किंवा वुमन बिहाइंड the machine हे महत्त्वाचं असतं. हे याच्यात पण लक्षात येतं आहे. जसं अ, एक इंग्रजीमध्ये एक म्हण आहे की मीट ग्राइंडिंग ऑपरेशन, म्हणजे अ, तुम्ही अ, सैनिकांना सॅक्रिफाईस करत राहा, त्यांचा बळी देत राहा, असं रशियाने अ, ठरवलं पहिल्यापासूनच. त्यांच्याकडे अ, जबरदस्ती किंवा अ, कंपल्सरी म्हणजे कॉन्स्क्रिप्शन केलेले सैनिक असल्यामुळे अ, ते त्यांना युद्धावर पाठवू शकले आणि किती हजारो मेले, लाखो मेले तरी सुद्धा त्यांना त्याच्यामध्ये जास्ती फरक पडला नाही. युक्रेनला तो फरक याच्यासाठी पडला की रश युक्रेनचं सैन्य छोटं होतं आणि अ, त्याच्यामध्ये अ, त्यांचे सैनिक जेव्हा पहिल्यांदा अ, हताहत झाले त्याच्यामध्ये, अ, त्याच्यानंतर त्यांना व्हॉलंटियर्सना आणायला लागलं आणि आता त्यांचं ॲव्हरेज वय अ, त्यांच्या सैनिकांचं सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस वर्ष झालेलं आहे, जे काही खरं नाही. युद्धामध्ये वीस पंचवीस मॅक्सिमम तीस पस्तीस वर्षाच्या पर्यंत सैनिक भाग घेतात आणि भाग घेऊ शकतात, घ्यायला पाहिजे. अ, आपण वर्ल्ड वॉर वन पासून असं बघतोय, त्याच्या आधीपासून बघतोय की ताकदवर तरुण अशी पिढीच अ, याच्यामध्ये युद्ध करू शकते, कुठल्याही युद्धामध्ये भाग घेऊ शकते. तर युक्रेनचा तो सेटबॅक झाला. पण युक्रेनने हे दाखवून दिलं की जर तुमच्याकडे बळ नसेल, सैनिकी बळ नसेल, सैनिकी संख्या नसेल, तर टेक्नॉलॉजीच्या द्वारे तुम्ही अ, झुंजू शकता, अ, एक विरोध करू शकता मोठ्या ताकदीचा. आणि म्हणूनच तीन वर्ष हे युद्ध चाललं. खरं तर असा अंदाज होता रशियाचा आणि रशियाचं प्लॅनिंग असं होतं की अ, आठ एक दिवसात हे युद्ध संपवायचं आणि पूर्ण कीव जी त्यांची राजधानी आहे अ, युक्रेनची, तिथपर्यंत कूच करायची, तिथे जाऊन अ, कीववरती कंट्रोल घ्यायचा, असं त्यांचा उद्देश होता. पण तो काही युक्रेनने होऊ दिला नाही, कारण त्यांनी टेक्नॉलॉजी आणि मॅनपॉवर या दोघांचा खूप चांगला तालमेल करून अ, त्याच्यामध्ये अ, रशियाला अ, थोपवून धरलं इतके वर्ष, म्हणजे जवळजवळ छत्तीस महिने. त्यामुळे अ, असंही म्हणता येईल की अ, जरी रशियाचं वर्चस्व असलं या युद्धामध्ये, आत्ता वरचढ असलं रशिया, तरी अ, पराजय युक्रेनचा झालेला नाहीये. हे असं एक अ, प्रकार आता सध्या अ, पूर्णपणे झालेला नाहीये, कारण त्यांनी रशियाला त्यांचे जे ऑब्जेक्टिव्ह होते सुरुवातीला की काय करायचं, ते सगळेच्या सगळे त्यांना अ, ते अ, अचीव्ह करू दिलं नाही रशियाला. आणि त्यामुळे आता आपण या परिस्थितीत आहोत की आपण हे सगळं बोलतोय.
अ, सर, भारताने याच्यामधनं काय धडे घेतले किंवा तीन वर्ष चाललेल्या या युद्धामधनं भारताला काय शिकायला मिळालं असं तुम्हाला वाटतं?
पुष्कळ काही शिकायला मिळालं. भारतीय सैन्य, भारताचे सैन्याचे अधिकारी आणि त्यांचे जे नेते आहेत, सगळे लीडरशिप आहे, या सगळ्यांनी याच्यावरती खूप बारकाईने लक्ष देऊन त्याच्यातनं धडे घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता जेव्हा मी जेव्हा लोकांशी बोलतो, भेटतो की काय तुम्ही याच्यामध्ये चर्चा केली किंवा याच्यामधनं काय निष्कर्ष काढला, तेव्हा तीन गोष्टी अगदी ठळकपणे दिसून येतात. एक म्हणजे आत्मनिर्भरता. कुठल्याही देशाला जर आज युद्ध करायचं असेल आणि युद्धामध्ये यशस्वी व्हायचं असेल, विजयी व्हायचं असेल, तर स्वतःच्या बळावरती दारुगोळा निर्माण करणं, स्वतःची हत्यारं असणं, स्वतःचे निर्माण केलेले मोठे मोठे टँक्स किंवा एअरक्राफ्ट किंवा ड्रोन्स, मुख्यतः आता ड्रोन्सचा पण उपयोग होतो बराचसा, काउंटर ड्रोन्स, हे सगळं देशामध्ये याची निर्मिती झाली पाहिजे, देशामध्ये याचं उत्पादन झालं पाहिजे, तरच तुम्ही हे युद्ध सस्टेन करू शकता. रशियाच्या दृष्टीने जर बघितलं किंवा रशियाच्या बाजूने जर बघितलं, रशिया तीन वर्ष का युद्ध हे सस्टेन करू शकलेलं आहे? कारण रशियाची मिलिटरी इंडस्ट्रियल कपॅसिटी जी आहे ती कोणाजवळ नाही आहे युरोपमध्ये. आणि युक्रेनला पहिल्या सुरुवातीला अमेरिकेने आणि युरोपियन राष्ट्रांनी अस्त्रशस्त्र त्यांच्या साठ्यात जे होते, त्यांच्या स्टोरेजमध्ये जे होते, सगळं द्यायचा प्रयत्न केला, दिला. आणि ते एकदा संपल्यानंतर, तो साठा, तो पुरवठा संपल्यानंतर त्यांच्याकडे ही कपॅसिटी नव्हती की मॅन्युफॅक्चरिंग पटकन वाढवता येईल किंवा पटकन करता येईल, कारण त्यांनी युरोपियन देशांनी आपली सुरक्षा अमेरिकेला आउटसोर्स केली होती. अमेरिकेला आउटसोर्स केल्यामुळे ते त्यांच्याजवळ ही इंडस्ट्रियल कपॅसिटी नव्हती. म्हणून पहिला धडा आहे की तुमच्या स्वतःच्या ताकदीवर तुम्हाला जर लढायचं असेल तर तुमच्या आत्मनिर्भरतेवरती तुम्ही भर दिला पाहिजे. अस्त्रशस्त्र त्यांची निर्मिती करणं आणि त्यांचं डिझाईन करणं किंवा त्याची त्यांचं उत्पादन करणं, एक नंबर. दोन नंबर, सैनिक तुम्हाला नेहमीच पाहिजेत, तेव्हा सैनिकांची संख्या घटवून किंवा सैनिकांचे आपलं युद्ध, आपलं सैन्याचा साईज कमी करून, संख्या कमी करून काही त्याच्यामध्ये सेव्हिंग होणार नाही, कारण लॉंग टर्ममध्ये तुम्हाला परत जास्ती सैनिक रिक्रूट करायला लागतील जर युद्ध सुरू झालं तर. हा दोन नंबरचा धडा. आणि तिसरा की टेक्नॉलॉजीला पर्याय नाही. फायनल म्हणजे फ्रंटियर ज्याला म्हणतात ते टेक्नॉलॉजी आहे. छोटे छोटे ड्रोन जे सहा सहा हजार रुपयाचे किंवा दहा हजार रुपयाचे ड्रोन्सनी जवळजवळ चाळीस लाख रुपयाच्या टँक्सना नेस्तनाबूत करून टाकलेलं आहे रशिया युद्ध युक्रेनच्या युद्धामध्ये किंवा इस्रायल हमासच्या युद्धामध्ये. तर टेक्नॉलॉजी आणि येती फ्युचर टेक्नॉलॉजीवरती सारखं लक्ष देणं, त्याच्यामध्ये battlefield awareness, domain awareness, multi domain awareness या सगळ्या ज्या गोष्टी असतात तुम्हाला, आणि टेक्नॉलॉजीचा उपयोग कसा करता येतो याच्यावरती म्हणजे ही लाईन खूप अ, अगदी बार बारीक असते. विजयी होताय का तुम्ही पराजित होताय. तुमच्याजवळ टेक्नॉलॉजी नसेल, माणसं नसतील आणि आत्मनिर्भरता न- नसेल अ, संरक्षण क्षेत्रामध्ये, तर त्या परा पराजय हा निश्चित आहे.
अ, भारत सध्या मल्टी डोमेन ऑपरेशन्सच्या दृष्टीने तयारी करतोय किंवा त्या दृष्टीने त्याचा प्रयत्न सुरू आहेत. तर या साठी म्हणून सुद्धा हे युद्ध किंवा ती तयारी भारताला कितपत महत्वाची आहे असं वाटतं तुम्हाला?
अगदी नक्कीच महत्त्वाची, कुठल्याही देशाला महत्त्वाची, भारताला जास्ती महत्त्वाची आहे. कारण भारताचे दोन मुख्य शत्रू आहेत आणि जे सत सातत्याने भारतावरती वार करण्याचा, भारताला अ, म्हणजे कुठल्यातरी कोपऱ्यात अ, पकडून त्यांना अ, म्हणजे भारतावरती अ, धावा बोलण्याचं सतत त्यांची अ, एक योजना असते. चीन आणि पाकिस्तान यांचं मी यांच्या गोष्टी करतोय. त्यामुळे अ, भारताला मल्टी डोमेन ऑपरेशन म्हणजे काय? पहिली गोष्ट मल्टी डोमेन ऑपरेशन म्हणजे वेगवेगळे अ, पूर्वी असं असायचं की टॅक्टिक्स लेड वॉर असं म्हणायचे, की तुम्ही युद्धनीती अ, तुमची कशी आहे त्याच्यावरती तुम्ही युद्धामध्ये जिंकू शकत होता. की आज इकडून जायचं का गनिमी कावा करायचा का डायरेक्ट अटॅक करायचा, या सगळ्यावरती असायचं. आता टॅक्टिक्स लेडवरनं टेक्नॉलॉजी लेड अ, युद्ध सुरू झालं, की टेक्नॉलॉजी तुमची चांगली असेल, सुपिरियर असेल तुमच्या अ, शत्रूपेक्षा, तर तुम्ही तुम्हाला वर्चस्व मिळतं, तुम्हाला वरचढ अ, तुम्ही वरचढ होऊ शकता शत्रूच्या विरुद्ध. आणि तिसरं म्हणजे की तुमचे सैनिक किती टेक्नॉलॉजिकली सॅव्ही आहेत, किती टेक्नॉलॉजीच्या बाबतीत त्यांना अ, त्यांना माहिती आहे आणि अ, ते किती शिकले आहेत टेक्नॉलॉजीच्या बाबतीत, कसं वापरायचं, ड्रोन कसा वापरायचा, रेडार कसा वापरायचा, अ, जो अ, तुमच्यावरती आक्रमण करणारा जो ड्रोन आहे त्याला थोपवून कसं धरायचं किंवा नेस्तनाबूत कसं करायचं, ह्याच्यासाठी जी एक अ, टेक्नॉलॉजीची एक अ, टेक्नॉलॉजीचा अभ्यास लागतो, तो सैनिक करू शकतात जेव्हा ते स्वतः त्याच्यामध्ये इंटरेस्टेड असतील किंवा स्वतः त्यांना त्याच्यामध्ये बॅकग्राऊंड असेल तर. तर अ, आता असं म्हटलं जातं की पूर्वी नेट सेंट्रिक म्हणजे अ, शूटर टू सेन्सर, म्हणजे समजा एखादा अ, आर्टिलरी गन वापरायची असेल तर ती कुठे त्याचा अ, गोळा गेला पाहिजे, मार केला पाहिजे, याच्यासाठी तुम्हाला सेन्सर असायचा किंवा रेडार असायचा किंवा तुमचं अ, अ, दुर्बिणीने तुम्ही बघायचा की या ठिकाणावरती आम्ही गोळा मारू. तर आता ते न करता तुम्हाला डेटा मिळतो. तर डेटा सेंट्रिक वॉर आणि अ, टेक्नॉलॉजी लेड वॉर अ, असे युद्ध अ, येतील पुढे अ, खूप निकटच्या भविष्यामध्ये अ, असं लक्षात येतंय. आणि म्हणून भारताला याची तयारी केली पाहिजे आणि करण्याचा प्रयत्न अ, तिन्ही सैनिक तिन्ही सैन्य आपले अ, ते करण्याचा प्रयत्न करतायत.
अ, आता तुम्ही म्हणालात माहितीच्या आधारावरती कदाचित पुढची युद्ध आधारलेली असेल, पण ही माहिती गोळा करणं, त्याचं विश्लेषण करणं आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये कशा पद्धतीने आपलं अ, पुढची चाल असेल हे ठरवण्यासाठी मात्र सैनिक तितकेच महत्त्वाचे आहेत. अ, भारताच्या दृष्टीने विचार केला तर भारतामध्ये सैनिकी प्रशिक्षण घेऊन सैन्यामध्ये भरती होणं आणि अ, हा एकच भाग आपल्याला दिसतो. दोन वर्षासाठीच अ, कोणीतरी अ, दोन वर्ष तुम्हाला सैन्यामध्ये घालवायचीच आहेत, हा प्रकार भारतामध्ये नाहीये. तर भारताला याचा फायदा होतोय का तोटा होतोय? काय आहे तुमचं मत याबद्दल?
नाही, तर भारताने भारताच्या हे लक्षात आलेलं आहे, की एक तर तुमचं प्रोफाईल जे आहे सैनिकांचं, ते थोडंसं अजून तरुण असलं पाहिजे. आत्ता सैनिक साधारण सदोतीस अडतीस वर्षाच्या वयात रिटायर होतात. तोपर्यंत त्यांची लग्न झालेली असतात, कुटुंब असतात, जबाबदाऱ्या असतात. त्यामुळे पटकन ते किती त्याच्यामध्ये धाडस करतील, किती रिस्क घेतील हे माहिती नसतं. म्हणून अग्निवीर नावाची जी एक योजना सुरू केली गेली, ज्याच्यामध्ये चार वर्षासाठी अ, सैनिकांना भरती केलं जातं. त्यांना अग्निपथ नावाच्या स्कीममध्ये अग्निवीर अ, घेतात आणि अग्निवीरांना चार वर्षाचं म्हणजे एक वर्ष सहा महिन्याचं ट्रेनिंग देऊन त्यांना साडेतीन वर्ष नोकरी करायला लावतात. कारण अ, जितकं तुम्ही तरुण असाल, तितकं तुम्ही टेक्नॉलॉजी लवकर आत्मसात कराल किंवा मास्टर कराल. असे असं एक अ, अशी एक योजना आहे अग्निपथच्या अ, त्या योजनेमध्ये किंवा त्याचा एक उद्देश असा आहे. तर अ, असं असल्यामुळे अ, भारताने दोन वर्षाचं न करता चार वर्षाचं केलेलं आहे. त्याच्यात सुद्धा लोकं आता अ, नोकरीच्या दृष्टीने त्याला बघतात, एम्प्लॉयमेंटच्या दृष्टीने बघतात. पण अ, चार वर्षाच्या वरती दिलं तर मग त्याच्यामध्ये बाकीचे कायदे कानून भरपूर येतात, म्हणून चार वर्ष आत्तापर्यंत ठेवलेलं आहे. जो एक चांगला प्रकार आहे, पण त्याला अजून स्टेबलाइज व्हायला थोडासा वेळ लागेल. पण अ, पुढच्या येणाऱ्या युद्धासाठी अ, तयारी जर करायची असेल तर अ, नक्कीच या सगळ्या प्रकारांवरती जास्ती लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यासाठी बजेट दिलं पाहिजे. अग्निवीरांना चांगलं प्रशिक्षण दिलं पाहिजे. अ, ही सगळी योजना भारत सरकारने आणि तिन्ही सैन्यांनी केलेली आहे. अ, असं असतं की बऱ्याच वेळेला अ, एक टेंडन्सी असते सैनिकी अ, नेत्यांमध्ये, लीडरशिपमध्ये, की ते प्रत्येक वेळेस मागे जे युद्ध झालं, शेवटचं जे युद्ध भारत भारत लढलाय, त्याच्या आधारावर त्याच्या आधारावरती ते प्लॅनिंग करतात, की पुढे असंच युद्ध होईल म्हणून. पण असं कधीही होत नाही, की जे मागे युद्ध झालं, शेवटचं युद्ध जे भारत लढला, तसंच युद्ध परत होईल हे सांगता येत नाही आणि होणार पण नाही. इतिहासात अ, आपण बघितलेलं आहे, की प्रत्येक युद्धाची प्रवृत्ती, प्रत्येक युद्धाचं पद्धत, प्रत्येक युद्धाचं अ, प्रकार हा वेगवेगळा असतो. त्यामुळे never plan for the last battle असं म्हटलं जातं. जरी अ, एक टेंडन्सी असते, तरी हे खूप कॉन्शियसली असं म्हणायला लागतं, की जुन्या बॅटलवरती आधारित तुम्ही प्लॅनिंग करू नका, तुम्ही फ्युचरवरती करा. आणि त्याच्यावरती खूप अभ्यास सुरू आहे, त्याच्यावरती खूप चर्चा सुरू आहे, त्याच्यावरती प्लॅनिंग पण झालेलं आहे, थोडंसं इम्प्लिमेंटेशन पण झालेलं आहे. पण बरंचसं काम अजून राहिलेलं आहे असं मी म्हणेन.
अ, सर, याच दृष्टीने अजून एक प्रश्न की अ, पारंपरिक शत्रू आपले आहेतच पाकिस्तान आणि चीन. अ, थोडंसं आता बांगलादेश बरोबरचेही संबंध आपले तणावपूर्ण झालेले आहेत, त्यामुळे तोही अ, एक मुद्दा लक्षात घेऊन याच्या नंतरच्या काळामध्ये भारताला कोणत्या क्षेत्रांमध्ये जास्त लक्ष देण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं?
भारताला मी तेच म्हटलं ना, की सगळ्याचं मिक्स ठेवायला लागेल. कारण आपले आता काय आहे, की आपली लँड बॉर्डर जी आहे ही खूप मोठी आहे. चीन बरोबर, पाकिस्तान बरोबर, बांगलादेश बरोबर. बांगलादेश बरोबर चार हजार किलोमीटरचं बॉर्डर आहे. चीन बरोबर चार हजार किलोमीटर आहे. पाकिस्तान बरोबर असंच अडीच तीन हजार किलोमीटरची बॉर्डर आहे. त्यामुळे लँड बॉर्डर तर आहेच, त्याला सुरक्षित ठेवणं हे खूप मोठी जबाबदारी आहे. पण मॅरीटाईम बॉर्डर पण आपली वाढलेली आहे. आता आपला जो तट आहे, जे आपण आधी म्हणायचो की सात हजार किलोमीटर एक्सक्यूज मी सात हजार किलोमीटरचा समुद्री किनारा आपल्याकडे आहे. पण त्या आता सगळं सॅटेलाइटच्या द्वारे जेव्हा परत निरीक्षण केलं गेलं तेव्हा हे लक्षात आलं की सॅटेलाइट च्या द्वारे आपल्या अकरा हजार जवळजवळ किलोमीटर हे आपला तट आहे, भारताचा समुद्री तट आहे. कारण त्याच्यामध्ये अंदमान निकोबार तिथले जे बेटं आहेत किंवा लक्षद्वीपमधली जी बेटं आहेत त्या सगळ्यांना जेव्हा सामील केलं जातं तेव्हा अकरा हजार आहेत. ते एवढ्या मोठ्या समुद्र किनाऱ्याला सुरक्षित ठेवणं, त्याचं संरक्षण करणं हे काही छोटी गोष्ट नाही आहे. त्यामुळे आपले चॅलेंजेस वाढत चाललेले आहेत भारताचे आणि म्हणूनच खूप विचार करून, खूप प्लॅनिंग करून येत्या आव्हानांना सामोरं जायला लागेल आणि जाण्याचा प्रयत्न आहे हे माझ्या लक्षात येतं. पण त्याच्यासाठी पैसा पण लागतो, त्याच्यासाठी पैसा नुसता असून चालत नाही, त्यासाठी टेक्नॉलॉजी लागते. टेक्नॉलॉजी तुमच्या सैन्यामध्ये ती सामील व्हायला लागते, त्याचा उपयोग व्हायला लागतो, त्याच्या त्याच्याबरोबर एक फॅमिलियरिटी ज्याला म्हणतात सैनिकांची ती व्हायला लागते. हे सगळे प्रकार हे खूप कॉम्प्लिकेटेड आहे, त्यासाठी भरपूर प्लॅनिंग. आणि म्हणूनच आता जे थिएटरायझेशन किंवा तिन्ही सैन्य सैन्यांचं एकत्रीकरण, जॉईंटनेस आणि इंटिग्रेशन म्हणून जे प्रकार चाललेला आहे आणि फायनली थिएटरायझेशन होईल जेव्हा होईल, तर ह्याच कारणांसाठी हे सगळे प्लॅनिंग, या सगळ्या गोष्टींचं प्लॅनिंग सुरू आहे.
खरेदी प्रक्रिया याच्यावरती सुद्धा बऱ्याचसा बऱ्याचदा बोललं जातंय. कशा पद्धतीने या नंतरच्या काळात असायला हवी, ती नाहीये हे तर आपण मान्य करतोय, पण ती असायला हवी असं तुम्हाला वाटतं?
ती खूप खूप फास्ट असायला हवी खरेदी प्रक्रिया. आता आपल्याकडे जवळजवळ दोन अडीच वर्ष लागतात कुठलाही एक प्रकार प्रपोजल दिलं किंवा निर्णय घेतला तरी सुद्धा त्याला दोन अडीच वर्षाच्या आधी कॉन्ट्रॅक्ट साईन होत नाही. तर इतका उशीर करून चालणार नाही, कारण टेक्नॉलॉजी बदलत राहते, खूप लवकर बदलत राहते, अतिशय वेगाने टेक्नॉलॉजी बदलते आणि त्याचा वापर करणं, त्याच्या त्याच्याबरोबर फॅमिलियर होणं याच्यासाठी पण वेळ लागतो. म्हणून ही प्रक्रिया खूप फास्ट व्हायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी आता डी ए पी म्हणजे डिफेन्स ॲक्विजिशन प्रोसिजर म्हणून जो एक मॅन्युअल आहे त्याचं अमेंडमेंट सुरू आहे आणि त्या अमेंडमेंटच्या नंतर होपफुली सगळ्यांची अशी आशा सगळ्यांची आहे की ही प्रक्रिया अजून थोडीशी वेगाने काम करायला लागेल.
अ, सर, अ, जगाच्या एका कोपऱ्यामध्ये सुरू असणारं रशिया आणि युक्रेनचं युद्ध, दुसऱ्या कोपऱ्यामध्ये असणारा भारत, पण तरी सुद्धा संपूर्ण जागतिक परिणाम आपल्याला बघायला मिळालेले आहेत या दरम्यानच्या काळामध्ये. आणि मला असं वाटतं भारताने सुद्धा गेल्या तीन वर्षांमध्ये, जसं तुम्ही म्हणालात की खूप जवळून या युद्धाचा अभ्यास केला, युद्ध नीती जाणून घेतली, टेक्नॉलॉजी कशा पद्धतीने वापरली गेली याचाही अभ्यास केलाय आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये भारत याचा आपल्या सैनिकी प्रशिक्षणामध्ये सुद्धा याचा वापर करेल किंवा आपल्या सैनिकांसाठी याचा वापर करेल या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. पण त्या दृष्टीने जी काही आवश्यक प्राथमिक तयारी असते ही तयारी सुरू झालेली आहे. ही पण माहिती आजच्या कार्यक्रमात आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलेली आहे. या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.